आई म्हणते मुलांना, हे करू नका नाहीतर बाबा मारतील, ते करू नका नाहीतर बाबा मारतील, अभ्यास करा नाहीतर बाबा मारतील. बाबा मारतील हा धाक दाखवल्यामुळं घरामध्ये सर्वच मुलं बाबांना खूप घाबरतात. दिवसभर घरामध्ये खेळणारे कुदणारे मुलं हे बाबा घरी आले की एकदम चिडीचुप्प शांत होऊन जातात, कारण ते आता बाबापेक्षा आईवरच जास्त प्रेम करतात. आपल्याला बाबांचे बोलणे दिसतात, परंतु आपल्यासाठी बाबा जो संघर्ष करत आहे तो आपल्याला का दिसत नाही? कारण तो माणूस आपला बाप आहे, त्यांनासुद्धा मन आहे, त्यांनासुद्धा भावना आहे. बाबांचा हात आपल्या हातामध्ये असला तर आपण संपूर्ण दुनियेसोबत लढू शकतो, कारण एवढी ताकद त्या बाबाच्या मनगटामध्ये आहे, कारण ते आज आपल्या पाठीशी आहे. मुलांनी काही मागितले ते बाबा नाही देऊ शकले तर त्या बाबांना रात्रीची झोपसुद्धा येत नाही, कारण की त्यांना आपली खुशी पाहिजे, आपलं प्रेम पाहिजे. अशा बाबांना मुलांनो जीव लावा, त्यांच्यावर प्रेम करा, कारण तो आपला बाप आहे, त्यांनासुद्धा भावना आहे, त्यांनासुद्धा मन आहे, कारण ते सुद्धा आपल्यासाठी एकट्यामध्ये रडतात.